ही जी घटना आहे ही घटना वडगाव कोल्हार हिंगोलीमध्ये येते, येथील ही घटना आहे. तर तिथे एक रावसाहेब गळवी, वय सदोतीस वर्ष, तरुण वय, तरुण हा राहत होता. वीस एकर बागायती शेती आणि या शेतीचं काय करायचं, वय तर सदोतीस झाले, लग्न नाही. बागायती शेती असल्यामुळं वडील तर नव्हते, वडील वारलेले होते. काय करायचं, मग ह्याने ठरवलं लग्न करायला, आपलं कोणतरी पाहिजे बाबा, म्हणून लग्न करायचं ठरवलं. बरं, हा फक्त बागायती शेतीचा वारसदार कोणतरी पाहिजे म्हणून लग्न करायचं ठरवलं होतं. मग ठीक आहे, रावसाहेबचा विचार झाला पक्का. गावात दोन चार टगे असते, त्यांना सांगितलं बाबा मला लग्न करा. त्यांचं काम फक्त एवढंच असते, ह्याची टोपी त्याला करायची, त्याची टोपी त्याला करायची, काही घेणं देणं नसतं, पैशाची मतलब असते. आणि सांगितलं रावसाहेबनी की आपल्याला लग्न करायचं, असं बघा मुलगी बाबा कुठंतरी चांगली गरिबाची मुलगी असं असे बघा. मग ती दोन चार टगे कामाला लागले. कामाला लागले आता हे बघा, वय सदोतीस वर्ष झालं होतं, त्यांनी वीस वर्षाची पोरगी, बावीस वर्षाची पोरगी रावसाहेबच्या हवाले केली आणि इतकी भयानक कृत्य झालं. तुम्हाला सांगतो सगळी गोष्ट. पण मला तर असं वाटतं या घटनेवरून की वीसच्या जागी मुलीचं वय कमीत कमी पंधरा सोळा वर्षाला लग्न करायला पाहिजे आणि मुलाचं सोळा सतरा वर्षाला व्हायला पाहिजे, कारण हे वय लई बेकार आहे. तर असंच हे टगे कामाला लागले, कामाला लागले, ह्यांना काही घेणं देणं नाही, पुरीचं कशी काय वागणूक घेणं देणं नाही, घरची परिस्थिती कशी काय, घरची लोकं कशी आहेत ह्याच्याशी काय घेणं देणं नाही, फक्त पैशाची मतलब असतो. गावातले कामाला लागल्यानंतर त्यांनी पाहिलं, एक पोरगी पाहिली, ती गरीब घरची पोरगी, दोन तीन बहिणी त्या, आणि दोन तीन बहिणी असल्यामुळं ह्याचा ड्रेस तिला, तिचा ड्रेस तिला, एकीच चप्पल वापरायची. रोजाने गेलं काम केलं तर खाय खायला घराला घरा घरात खायला, नाहीतर घरची खायची वांदेवाडी, अशातली परिस्थिती. बरं झालं, ते टगे पोचले तिथं. म्हणले बाबा असं असं पोरगी द्या, रावसाहेब चांगला माणूस आहे म्हणले, माळकरी माणूस ते, पण कोणाच्या आद्यात नाही, मदत नाही, राजकारणाचे काही घेणे देणं नाही, कोणाचा गोवा गुटखा नाही, तंबाखू नाही, अशा काहीच गोष्टी नाही, एकदम साधा माणूस. मुलगा चांगला म्हणले, द्या मुलगी. मग आता ते पोरीचा बाप नाही म्हणत असेल, तुम्ही काहीच करू नका म्हणले, तुम्ही फक्त एक नारायण पोरगी उभा करा, बाकी आमचं आम्ही करून घेतो. पोरीचा बाप तयार झाला. खायची वांदेवाडी पुरी कशी तर दोन तीन बाहेर काढावंच लागतील ना. मग तयार झाल्यानंतर बाबा रावसाहेबला म्हणले असं असं करावं लागतं तुला, खर्च तुला करावं लागते. रावसाहेब म्हणले ठीक आहे बाबा, चालून जाईल. त्याला आपलं ओढ होती की चला कमीत कमी आले चालून तर करून घेऊ. मग रावसाहेब म्हणले दानकान फटका सरळच करून टाका म्हणे, टिळान लग्न लगेच एका जागेवर टाका करून. तयार झाले रावसाहेब, मग ठीक आहे, झालं लग्न झालं.
लग्न झाल्यानंतर सविता त्या मुलीचं नाव, बावीस वर्षाची पोरगी, ह्याचं वय पाहिलं तर सदतीस वर्ष. मग ठीक आहे, कुठंतरी बाबा जुळला टाका. टाका जुळल्यावर काही दिवस काढलं, महिनाभर निघाला का नाही तर आता बायकोतून आणि माईचं भांड्याला भांड लागलं घासायला. माईला आता नवरा म्हणजे आता ह्याला लई हे लई अंडाचं दुःख नाही, ह्याला दोन्हीकडून उभाच राहावं लागतंय की तराजूच्या काट्यासारखं. तिकडून बोलावतो प्रॉब्लेम, इकडून बोलावतो प्रॉब्लेम, तिकडून बोलावं बायकोकडून तर माय म्हणे आतापर्यंत सांभाळायला म्हणजे सगळं पाण्यात गेलं, बायकोचा बैल झाला. आणि आईकडून बोलावतो तर हे म्हणणं आमचं काय घेणं देणं नाही, मग पुढलं आयुष्यच मग अंधारात आहे. अशातला विषय. तर भांड्याला भांडं घालायला लागलं हे तराजूच्या काट्यासारखं. आता मग कसं करायचं, ह्यांनी विचार केला की माय तू म्हणला तू वेगळीकडेच राहा म्हणला, आता तुला काय लागेल ती माळवं टाळवं तेल मीठ काय जे लागेल ते देते तुला, तुला द्या येईल, तू आपलं साईडला राहा. माय तयार झाली, मायसारखं ॲडजस्ट कोण करणार. तयार झाल्या झालं, पंधरा वीस दिवस गेलं की मग हिने काय करायचं, उठायचं, भरली बॅग की निघली गावाकडं, भरली बॅग की निघली गावाकडं. आता म्हातारी माणसं पहिले लई डेंजर लोक, ह्यांना कसं आहे तवरून ताका चवळ करीत, हिचं सारखंच काय काम आहे म्हणली, उठते गावाकडं पळते, कुठतरी पाणी मुरते. मग आता गावात पळायला किती लांब आहे किलोमीटर, पन्नास पन्नास शंभर रुपयाचं पेट्रोल टाकलं की मारले की की निघाले. रावसाहेबने सोडलं दोन तासात की आला माघारी, दोन दिवस राहिले की आले, असं चालू राहिलं. चालू राहिल्यावर मग त्या म्हातारीने विचार करायला चालू केलं की काहीतरी आहे म्हणले, काय काय म्हणले सारखे उठतेस आणि तिकडे पळतेस म्हणले, तुला काय आहे का नाही. हे ती म्हणली माझ्या मामा मला मायबापाची आठवण येते, असं तसं, तुला काय करायचं तुझं तू बघ, हे ते. झाली त्यांची तिरकी मिरकी. म्हातारीने काय केलं, विचारायला चालू केलं बाबा कुठंतरी गडबड आहे म्हणून गावात विचारलं. तर गावातले बाराचे लोक आपलंच खाणं आपल्याच बोखांडी नाचा असल्यातला विषय. गावातल्या बायाला विचारला, दोन दोन तीन नाही बाय म्हणले मला काय माहीत नाही. एक जण बाय म्हणली होतं म्हणली काहीतरी आहे यांचं असं कोणतरी एक गोट्या पोरगं आहे म्हणली, त्यासोबत आहे तशी. बरं आता हिची तळपायाची माग मस्तकाला गेली सासूची, एवढं करून म्हणली एवढं असून काय फायदा म्हणली, आता ही काहीतरी हे करती. बरं ते झाल्यानंतर पुन्हा मग एक दिवस हिनी घरात बोलताना गुलू गुलू बघितली, मला तुझी लईच आठवण येते, मला तुला हेच, मला तुला भेटायचं आहे असं तसं. ती म्हातारी आपलं शॉकच झाली. मग तिने सांगितलं बाबा आता असं सांगितल्यावर तिला मोबाईल कमी करणं, तिला जाणं येणं कमी करणं, असं तरी थोडंफार कुठंतरी झालं. झाल्यावर काही दिवस निघून गेले. ते कुठंतरी त्या पुरीच्या सवितेच्या डोक्यात खटकायला लागलं की ज्याला आपल्या मधला अडथळा हेच आहे. हिने काय केलं आता, सकाळच्या रामपऱ्यात रामभाऊ दूध प्यायचे, माळकरी माणूस, त्याला काय घेणं देणं, बाकी दूध प्यायचं. साय आलेली चांगली मोठी लट, सकाळी दुधाला दुधाला साय येते. मग गिलासभर दूध टाकलं आणि ते तणनाशक दिलं टाकून सविताने. आता तणनाशकला डेंजर, त्याची माल दुधात टाकल्या ओळखू येत नाही, पांढरंच ते बी. मग ते रावसाहेबने मारला गेला बाबा, त्याला कसं समजलं नाही काय तिला काही कळाना, ते वास नाही काही नाही. रावसाहेबने गटका बाहेर टाकला नाही काय नाही, गिलास मारला की रावसाहेब दोन मिनिटात तर पडले खाली.
पडल्यावर रावसाहेबची जीभ बाहेर, काळा निळा झाला रावसाहेब. ही लागली वरडायला, लईच बरा होता आणि लईच माया करत होता, लईच असा होता तसा होता, मेला आणि बाई गेला. आणि आता सासू जवळ झाली, लोक जमा झाली, सासू बी आली जवळ. तिला कळालं की हिनीच मारलाय म्हणे माझे नवे, असा मर्दच नाही म्हणे आतापर्यंत, कसं काय झालं सकाळ सकाळ हिनीच मारलाय. मग पोलिस बिलिस आली जामिनासाठी. पोलिसाला नाही नाही हिला बघा म्हणले आधी, हिनीच मारलाय म्हणे, दुसरं काही नाही. मग आता पोलिसाचा डोळा हिच्या होता, बॉडी पी एमला पाठवली. त्या बॉडीत आता सगळं झालं की आमुषापोटी दूध प्याला, इतक्या टायमाला प्याला, दूध प्याल्यानंतर दोन मिनिटानंतर असं झालं, सगळं आलं. आल्यावर मग कुणी केलं, हिला विचारलं, बाई तू असं असं दूध तूच दिलं तसं का? हो म्हणली. असं असं विष टाकलं होतं. हो टाकलं होतं म्हणली. का? तिने सांगितलं, म्हणली हा संबंधच करीत नव्हता म्हणली, आठवडा आठवडा म्हणली. मग मला कुठंतरी खटकायचं म्हणली, आमचं त्याकडे गुत्ता होता तिकडं, मग त्याला बोलायचे म्हणली, त्याला बोलायला बी ह्याचा विरोध असायचा म्हणून केलं म्हणली, माझ्या डोक्यातच खटकलं म्हणून. असं आहे बाबा, लोकांवर विश्वास ठेवू नका. घरच्या वेळी मोबाईल द्यायला कमी करा, बायका लेकरायला त्यांच्यावर काहीतरी काण्या नजरेने का होईना, एक एक डोळा तिकडं ठेवा, एक डोळा दुनियात ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढा विश्वास कोणावर करू नका की ती आपल्याला लईच सांभाळ करील म्हणून. लोक लय बाराची, पैसा पाणी असलं आणि सुख असलं की बस झालं, काय घेणं देणं नाही त्यांना, तुम्हाला मेलत काय यांच्यावर जगलात काय. अशातला विषय. आवडलं तर मारा सबस्क्राईब. धन्यवाद.